नमस्कार, मी लक्ष्मी वाघमारे. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज बॉलिवूडच्या मस्तानीचा म्हणजेच अभिनेत्री दीपिका पदुकोणचा वाढदिवस. बॉलिवूड अभिनेत्री दीपिका पदुकोण जितकी तिच्या सौंदर्यामुळे चर्चेत असते तितकीच ते आपल्या अभिनयासाठीही चर्चेत असते. दीपिका फक्त अभिनयातच नाही तर मॉडेलिंग आणि खेळातही फार माहीर आहे. आज आपण मस्तानीच्या वाढदिवसानिमित्त तिच्या सिने कारकिर्दीबद्दल जाणून घेणार आहोत. प्रसिद्ध अभिनेत्री दीपिका पदुकोणचा आज 5 जानेवारीला 38वा वाढदिवस आहे. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत तिने खेळातही आपले नशीब आजमावले. दीपिका पदुकोण बॅडमिंटन खेळामध्ये नॅशनल लेव्हलपर्यंत खेळून आली आहे. सोबतच दीपिकाने मॉडेलिंगमध्येही नाव कमावले. तिने बॉलिवूडमध्ये डेब्यू करताच तिला लोकप्रियता मिळाली. दीपिकाने ओम शांती ओम चित्रपटातून दीपिका पदुकोणच्या सिने कारकिर्दीत अनेक चित्रपट तिच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरले. 2013 मध्ये थिएटरमध्ये एक चित्रपट प्रदर्शित झाला. त्या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अनेक रेकॉर्ड्स मोडले. या चित्रपटामध्ये आमिर खान, katrina kaif या मुख्य भूमिकेत होते. तो चित्रपट आधी दीपिका पदुकोणला ऑफर करण्यात आला होता, पण तिने हा चित्रपट करण्यास नकार दिला होता. त्यानंतर तो चित्रपट कॅटरीना कैफला मिळाला. हा चित्रपट प्रदर्शित होताच बॉक्स ऑफिसवर त्याची तुफान चर्चा रंगली. चेन्नई एक्सप्रेस मधील मीना लोचानी या भूमिकेसाठी रोहित शेट्टीची पहिली पसंती katrina kaif होती. जब तक ये जान मध्ये शाहरुख खान सोबत कॅटरीनाची ही जोडी जमल्यानंतर रोहितला तिला आपल्या चित्रपटात कास्ट करायचे होते, पण अभिनेत्रीने ही ऑफर नाकारली. त्यानंतर रोहितने त्या चित्रपटात दीपिका पदुकोणला कास्ट करण्याचे ठरवले. फक्त किंग खानचीच नाही तर तिची भूमिकाही चाहत्यांना फारच भावली. ye javani hai diwani मधील दीपिका पदुकोण आणि रणबीर कपूरची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडली. मात्र ह्या चित्रपटासाठी दिग्दर्शक अयान मुखर्जींची पहिली पसंती katrina kaif होती, पण कॅटने तो चित्रपटही नाकारला. त्यासोबतच संजय लीला भन्सालीच्या बाजीराव मस्तानी या चित्रपटांमध्ये ranveer singh आणि दीपिका पदुकोण ह्या जोडीने अफलातून अभिनय केला होता. दरम्यान चित्रपटामध्ये संजय लीला भन्साली यांना कॅटरीना कैफला मुख्य भूमिकेत कास्ट करायचे होते, पण काही कारणास्तव चित्रपट तिने नाकारला आणि दीपिकाला हा चित्रपट मिळाला. या चित्रपटामुळे दीपिकाला बॉलिवूडची मस्तानी म्हणून खरी ओळख मिळाली. गोलियों की rasleela म्हणजेच रामलीला या चित्रपटासाठी पूर्वी करीना कपूरला विचारण्यात आले होते, पण शूटिंगचे काही दिवसाआधीच करीनाला चित्रपटातून काढून टाकण्यात आले आणि दीपिका पदुकोणला चित्रपटामध्ये ऑफर मिळाली. खरं तर दीपिका पदुकोणचा बॉलिवूडमध्ये एक यशस्वी अभिनेत्री होण्यामागचा काही साधा प्रवास नव्हता. तिने शाहरुख खानच्या ओम शांती ओम चित्रपटामधून अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली आहे. असा होता दीपिकाचा एक यशस्वी अभिनेत्री बनण्याचा मार्ग. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या time maharashtra न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.